मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी परशुराम लांबतुरे-गवळी यांना राष्ट्रीय आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार प्रदान करण्यात आला.
गोवा येथील नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीनं दिला जाणारा राष्ट्रीय आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी परशुराम लांबतुरे-गवळी यांना प्रदान करण्यात आला. कर्नाटकच्या थोर साहित्यिक अर्चना गुरव यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून अरविंद रेड्डी, कोल्हापूरचे माजी महापौर शिंगोडे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या माजी सदस्या सोलापूरच्या सुरेखा लामतुरे, संस्थापक अशोक लामतुरे, सचिव मधुकर गवळी आदी उपस्थित होते. पुरस्कारप्राप्त व्यक्तींची वाद्यांच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. या निवडीबद्दल मार्डी येथील यमाईदेवी आश्रमशाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी रुक्मिणी लांबतुरे-गवळी यांचं अभिनंदन केलं.